Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
ब्रेक मारा तो गाड़ी हाँ जगह पे कंट्रोल नहीं हो।
राष्ट्रीय महामार्ग सहावर अपघात, पुन्हा अपघात आणि अपघात. अपघात थांबता थांबेना. महामार्गावर आल्यावर वाहन चालकांमध्ये भीती व चिंतेचे वातावरण. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावरील महामार्ग अपघाताचा केंद्रबिंदू झाला असून अपघाताचे सत्र सुरू आहे. रोज या ना त्या कारणाने अपघात होत असून यामुळे वाहन चालकांमध्ये भीती व चिंतेचे वातावरण पसरले आहे. दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी रात्री आठ वाजेच्या दरम्यान चेन्नई बडोदाकडे फ्रीज घेऊन जाणारा कंटेनर क्रमांक जी जे शून्य सहा बी व्ही शेहेचाळीस पंच्याण्णव या चालकाला महामार्गावरील गंगापूर शिवारातील रस्त्यावरील वळण रस्ता लक्षात न आल्याने अचानक ब्रेक लावल्यामुळे कंटेनर पलटी झाल्याची घटना घडली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. राष्ट्रीय महामार्ग सहावरील दहिवेल ते नवापूर दरम्यान असलेला चिंचपाडा येथील शिवांश पेट्रोल पंप मागील महामार्गावर संथगतीचे काम चालू असल्यामुळे रस्ता दिसेना की समजेना असं झालाय. तर वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. महामार्गावर कोणत्याही प्रकारचे फलक किंवा डायव्हर्शन फलक दिसून येत नाही. अशातच सतत वाहनधारकांना अपघातांना तोंड द्यावे लागत आहे. अशा गोष्टींकडे प्रशासन व महामार्ग प्राधिकरणाच्या ठेकेदारांनी गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. ब्युरो रिपोर्ट, विसरवाडीहून आमचे प्रतिनिधी समीर पठाण.